समझाना चाहता हूं कि नहीं, पहले हिंदी में उनको समझनी चाहिए ना बात, इसलिए मैंने लक्कड़ बग्गा, लक्कड़ बग्गा म्हणजे तरस, लक्कड़ बग्गा म्हणजे तरस. आता भेड़िया म्हणजे पण तुम्हाला काय माहिती आहे. तर ऐसे कुछ लोग हैं जो यहाँ हम खुशी खुशी सब रह रहे हैं, उनके बीच में आग लगाने की कोशिश कर रहे हैं. उनको मैं कहता हूं कि आप कुछ भी कहें, आपको कोई यहाँ पहचानता नहीं, तो आप अपना काम संभालिए. तर असे जे कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कड बग्गा बोललो, त्या लक्कड बग्गाची मी माफी मागतो, कारण ते त्याही लायकीचे नाही आहेत ही लोक. त्यांचं काड्या घालणं हा उद्योगच आहे. आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाचच भाषिक वाद इकडे करू नका. आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत. अगदी सांगायचं झालं, आम्ही आता आतमध्ये बोलत बसलो होतो, माझ्या आमदारांशी मी बोलत होतो, तर Shivsena आणि शिवसैनिक हे रक्तदान शिबिर असेल, ॲम्ब्युलन्स सेवा असेल, इतर काही सेवा असेल, सुविधा, इकडे आम्ही जातपात धर्म न बघता या गोष्टी करत आलोय. तर त्याच्यामुळे हे सगळे जे काय बाहेरची लोक आहेत हे इकडे आग लावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी त्यांचं घर बघावं, त्यांचा पक्ष जो मेलेला आहे तो पक्ष जिवंत होतोय का बघावं.
मराठीसाठी लढणाऱ्यांची तुलना आशिष शेलार किंवा भाजपचे नेते हे पहलगाममधील दहशतवादी हल्ले, आतंकवादी आहेत त्यांच्याशी करतायत.
हे मला असं वाटतं हेच Maharashtra चे आणि मराठीचे मारेकरी आहेत, जे मराठी माणसाची, जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती हे वेळ आणतायत, आणि त्यांची तुलना जे कोणी भाजपवाले.